चला तर मंडळी, वांग्याच्या कात्र्या इकडे मी काढून घेतलेल्या आहेत. स्वच्छ वांगं धुवून पुसून त्याच्या मस्त अशा बघा कात्र्या काढून घेतलेल्या आहेत. जास्त पातळ नाही करायच्या आणि जास्त जाडही नाही करायच्या. आणि कात्र्यांवरती मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे पसरवून, शिवाय हळद टाकलेली आहे आणि थोडा चिमूटभर हिंग टाकलेला आहे. आता इकडे काय करायचं, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. इकडे मी केली होती आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरे याची मी पेस्ट केली होती, तर ती एक चमचाभर घातलेली आहे मी. आता आपल्याला काय करायचं, हे सगळं जे आहे ना वांग्याला छानसं चोळून घ्यायचं आहे. आलं लसणानं काय होतं, वांग्याला एक छानशी टेस्ट येते आणि जिऱ्याचा तो खमंगपणा तो सुद्धा खूप छान लागतो. छानसं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. बरोबर एक एक फोड हातात घेऊन जरी चोळलं तरी हरकत नाही, म्हणजे कसं वांग्याला छानसं लागतं. आणि मग आपण काय करायचं, दहा पंधरा मिनटं हे बाजूला ठेवायचं, म्हणजे जो मसाला आपला आहे तो वांग्यांमध्ये चांगला मुरू द्यायचा. तुमच्यापैकी कोणाकोणाला आवडतात ह्या वांग्याच्या कात्र्या नक्की सांगा. याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वांग्याच्या कात्र्या बनवलेल्या आहेत, आता परत एकदा मी दाखवत आहे. तर बघा वांग्याच्या कात्र्यांना आता जवळजवळ वीस एक मिनटं झालेले आहेत. तर इकडे मी एक वाटीभर तांदळाचं पीठ घेतलं आणि दोन ते तीन चमचे मी चणा डाळीचं पीठ घेतलं. शिवाय लाल मिरची पावडर, हळद, हिंग आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, छानसं हे घोसळून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या वांग्याच्या कात्र्या आहेत ना त्या याच्यामध्ये फक्त हलक्या हलक्या हाताने आपल्याला बुडवायच्या आहेत. तर दुसरीकडे मी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे गॅसवरती. पॅन आपलं तापत आहे तोपर्यंत इकडे वांग्याच्या कात्र्या ज्या आहेत त्या आपण काय करूया, अलटून पालटून दोन्ही साईडने आपण काय करूया, हा सुका मसालासुद्धा आपण लावून घेऊया. आणि अगदी दहा मिनटंच लागतात आणि तोंडी लावायला जेवणाबरोबर आपल्याला लागतंच ना, जसं की लोणचं, पापड, चटणी. आणि रोज रोज आपण एकच खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, म्हणून मग अशा काहीतरी वांग्याच्या कात्र्या, बटाट्याच्या कात्र्या, अशा बऱ्याच प्रकारच्या कात्र्या आपण हे सुद्धा बनवू शकतो. तर अशा प्रकारे बघा ह्या सगळ्या ज्या कात्र्या आहेत ह्याला हा सुक्का मसाला लावून झालेला आहे. आता याच्यामध्ये हळद, मीठ, तिखट घातलं, कारण का जे वरचं बॅटर आहे त्या बॅटरला सुद्धा टेस्ट आली पाहिजे ना. तर इकडे पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये पॅन चांगलं तापले आणि तेल घातलेलं आहे. आणि या कात्र्या आपल्याला काय करायच्या आहेत, छानशा पसरून आपल्याला सोडायच्या आहेत.
जास्त अजिबात उशीर लागत नाही. सुरुवातीला गॅस फास्ट असतो तेल चांगलं तापण्यासाठी. नंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅस बारीक करायचा. म्हणजे काय होतं, कात्र्या ज्या आहेत आपल्या छानशा गोल्डन कलरवरती दोन्ही साईडने आणि एकदम कुरकुरीत अशा होतात. आता तांदळाचं जे पीठ आहे ना त्या कात्र्या कुरकुरीत होण्यासाठी घातलेलं आहे. आणि कात्र्या बघा आपल्या खूप सुंदर आहेत. एक वांगं होतं माझ्याकडे, जे आपण वांग्याचं भरीत करतो ते वांगं. आता म्हटलं ते भरतासाठीच आणलं होतं मी, पण म्हटलं आता भरीत करण्यापेक्षा आपण असं काहीतरी बनवूया, म्हणून मग मी या वांग्याच्या कात्र्या बनवत आहे. आणि बघा छान आपल्याला काय करायचं, पॅन असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे वांगी आपली छानशी बघा आता याला गोल्डन कलर बघा किती सुंदर कलर आलाय बघा, छान कलर आलाय. आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला असंच भाजायचं आहे. या वांग्याच्या कात्र्या आहेत ना, मस्त गरम गरम वरण भात, त्याच्यावरती तुपाची धार, साजूक तुपाची धार आणि मस्त अशा वांग्याची कात्र्या छान वाटते. पण आज माझा मेनू आहे ना खूप मस्त बनवला आहे मी. अळूवडी बनवली आहे, कोथिंबीर वडी बनवली आहे, शिवाय या वांग्याच्या कात्र्या, जिरा राईस, गोड वरण, चपात्या बनवलेल्या आहेत, असं सगळं, आणि रायतासुद्धा बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने आजचा माझ्याकडे मेनू खूप सुंदर आहे आणि माझ्या मुलाला आणि माझ्या मिस्टरांना ना हे सगळं आवडतं असं खायला, त्याच्यामुळं मी वेगळं वेगळं काहीतरी बनवत असते. तर बघा वांग्याच्या कात्र्यांना आपल्या खूप सुंदर कलर आलेला आहे आणि अगदीच कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला येत राहील. आणि वांग्याच्या कात्र्या जर नक्कीच आवडल्या असतील तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, तुम्हीसुद्धा बनवून पहा. जेव्हा तुम्ही स्वतः बनवणार तेव्हाच तुम्हाला समजणार की हा पदार्थ, ही रेसिपी कशी बनली आहे. चला तर मग काळजी घ्या आणि नवीन नवीन रेसिपी अशा बनवून खात राहा.